राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आतापर्यंत एकूण पाच हप्त्यांचे वितरण करण्यात आलेले असून एकोणावीस हजार सदुसष्ट कोटी रुपयांची तसेच अधिक रुपयांची निधी नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाली आहे. महाराष्ट्र शासनाने नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपये बारा हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे. जर तुम्ही प्रधानमंत्री पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये या योजनेमध्ये सुद्धा तुम्ही वर्षाला एकूण सहा हजार रुपयांचे अनुदान मिळतील. तसेच प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमामधून चालवली जाणारी योजना आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबविण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. केंद्र शासनाद्वारे सहा हजार रुपये तसेच राज्य शासनाद्वारे सहा हजार रुपये म्हणजेच वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे.